नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आता सकाळचे वाजले आहेत 9:45. ना आता मी चालले आमच्या गावदेवी मंदिरात. आमच्या गावदेवी मंदिरात सात आहे आज, म्हणजे पौष महिन्यात सात असते गावदेवीची आणि एक पावसाळ्यामध्ये सात, अशा दोन सात असतात दरवर्षी. आणि तर चला, तुम्हाला आता घेऊन जाणार आहे मी. आता सकाळचे वाजले 10. आमच्या म्हणजे गावामध्ये असे प्रत्येक कुटुंबाला टायमिंग वाटून दिलेत, तसाच आमचा हा टायमिंग आहे 10 ते 12 सेवेचा. तर चला आपण निघूया आणि तुम्हाला दाखवते आमच्या गावदेवी मंदिरात कशी गावदेवीची सेवा करतात आणि कशी पूजा वगैरे करतात आणि आम्ही देवीला काय नैवेद्य घेऊन जातो हे पण तुम्हाला दाखवते आणि मी काय बनवले हे पण दाखवते पिठी. तर चला निघूया आपण. चला, हे बघा, विठू माऊली होतं. तर चला मंडळी, आता मी दाखवते मी प्रसाद काय म्हणजे आमचे दाखवायला लागतं. थांबा. तर मंडळी, तुम्हाला बघू शकता हे मी काय बनवले. तुम्ही बोलत असाल, ज्याला माहिती नसेल, ज्यांना माहिती असेल त्याला समजलं असेल, ज्यांना नाही माहिती त्यांना मी सांगते. ही पिठी आहे आमच्या गावदेवी मंदिरात याची पिठी दाखवतात उपासाला, सातेला. आणि ही आहे ना पिठी मी बनवले तांदळाची. ते भाताचे तांदूळ असतात ना, ते भिजत टाकायचे आणि भिजले ना 2-3 तास पाण्यात का ते भाजून घ्यायचे आणि त्याची पावडर करायची अशी पिठी आणि त्याच्यामध्ये गूळ टाकायचे आणि असे लाडू बनवायचे. आणि हे लाडू आपल्याला तिथं कणा भरून असे पाच देवाला देवीला दाखवायचे आहेत. तर चला तुम्हाला दाखवीन मी. आता आपण निघूया आणि याच्यामध्ये आता मला नारळ घ्यायचा आहे आणि हार घ्यायचा आहे. तर चला आपण निघूया आता. तर बघू शकता, आई आणि मी रेडी झाले आणि आता वाजले 10, मगाशी 9:45 वाजलेले ना. आईने पण ताट रेडी केले, तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा, या आईचा ताट आहे आणि इथं आहे माझा ताट. तर चला, एकसारख्या साड्या घातल्यात, आईची वेगळी आहे थोडी आणि आमची वेगळी आहे. तर आपण आता देवलात भेटूया, चला. तर मंडळी, बघू शकता, रांजण देवी मंदिर आहे आमचा, हे बघा. तर मंडळी, मी आता मंदिरात पोहोचले आणि 10 वाजता आमची टायमिंग आहे आणि आता दाखवते आमच्या मंदिरात कशी सजावट केले गावदेवी, थांबा. तर बघू शकता तुम्ही. तर मंडळी बघू शकता, अशी सांज भरतात आमच्या इथं, हे बघा. आणि इथं आम्ही असं हे करू. हे बघा. आणि इथे बघू शकता ताईस आहेत सर्व. आता तुमची सेवा आहे ना करायची? तुमची सेवा आहे ना आता करायची? बाबा आलाय. आणि इथं बघू शकता केळीचा प्रसाद करायला हे केले.
काय आता तो.
ये युट्यूब आहे माझ्याकडे का सगळ्यांना मारा.
बारकाय ना बारकावा लागत आहे.
तर बघू शकता, आमच्या गावातल्या महिला मंडळ सर्व एकत्र येऊन गावदेवी सेवा करतात. बघा सर्वजणी. हे बघा. आणि इथं आई आहे बघा. आणि आम्ही सर्व देवल्यात आल्या, हे बघा.
ओके, हा फूट तुम्हाला लगेच यावी.
त्यांची उपस्थिती पाहून मला खूप आनंद वाटला की प्रत्येक कुटुंबानं अशाच पद्धतीनं जर भाग घेतला तर एकमेकाचे चांगले विचार आदान प्रदान करता येतील, एकमेकाचे गैरसमज दूर करता येतील आणि त्या माध्यमातून ज्या नवीन सुना असतात त्या सुनांची सुद्धा ओळख वाढेल आणि गावचा एकोप्याला खऱ्या अर्थाने चांगलं एक महत्त्व येईल. आणि म्हणून ही जी साथ आहे ही महिलांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची साथ आहे. मी या साथीनिमित्त माझ्या कोपरखैरण्यातील तमाम जनतेला मी मनापासून शुभेच्छा देतो.
जय जय जय. आणि हे बघ कुंज बाबू. तर मंडळी, आता 12 वाजतील, आता आमचा सेवेचा टाईम संपेल आता. तर चला, व्हिडिओ तरी पण कंटिन्यू राहा. जोपर्यंत आहे तोपर्यंत मी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करेल. चला.
तर मंडळी, आमच्या म्हणजे मंदिराला आहे ना पूर्ण नारळांचं तोरण केले पूर्ण. तुम्हाला मी दाखवते आता, थांबा. इथं आहे निकिता, हंशू, पारस, कुंज. तुम्हाला दाखवते आता तोरण कसे केलेत. हे बघा, इथून पूर्ण असं केले हे बघा. आणि हे बघा, पूर्ण नारळांचं तोरण केलंय.
हॅलो. आपले जे सम्राट आहेत.
तर मंडळी बघू शकता, मी आता मंदिरातून आली आहे प्रसाद आणि इथं आहे कुंज बघा. तर मंडळी जस्ट आता आले, आता वाजलेत 12:45 आणि 12ला आमचा टायमिंग संपला आणि प्रसाद वगैरे घेऊन आले. तर चला आता जेवण वगैरे बनवून घेते, मग नंतर तुम्हाला भेटते. आणि कुंजला मला क्लासला पण घेऊन जायचं आहे. चला तर मंडळी, आता इथं ठेवले भात आणि इथं ठेवले बटाट्याची उसळ बघा, गरम आहे. हे बघा, आता भात होईल, पुलाव भात. तर मंडळी, भात पुलाव रेडी झाले बघा. आता यांना जेवायला देते बघा. हे बघा, मस्त भात बनवले मी डायरेक्ट फोडणीचा पुलाव. तर चला आता यांना जेवण देते आणि कुंजला जेवण भरवते. तर मंडळी जेवायला या बघा, बटाट्याची भाजी केली, पापड, लोणचं आणि पुरी ही मंदिरात आणलेली आहे प्रसाद आणि पुलाव भात. तर चला या जेवायला. आणि हे पण जेवतात. तर चला मी पण जेवून घेते आता. तर मंडळी, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल आमच्या गावदेवीची कशी साथ असते पौष महिन्यातली आणि कसं देवाला देवीला प्रसाद करतात आणि डोमे भरून सर्वांना देतात आणि सर्व एकत्र महिला येऊन पूर्ण कुटुंबाच्या म्हणजे जेवढ्या गावामध्ये कुटुंब आहेत तेवढे सगळं म्हणजे त्यांना तास दिलेले असतात, त्या तासाला ते येऊन देवीची सेवा करतात. आणि आमचं तुम्ही बघितलं असेल आमच्या वेटामधले सर्व महिला एकत्र येऊन किती व्यवस्थित तेही हे केलं. आणि माझा ब्लॉग मी आता इथंच संपवते. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की.